आज अंशच्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि आम्हाला जायचं आहे त्याच्या शाळेत, कारण पुस्तकं घ्यायची आहेत बाळाची आणि जास्त आहेत पुस्तकं, त्यामुळं आपल्याला पालकांनाच बोलवले त्यांनी. पण सकाळ सकाळी मी काही खाल्लं नव्हतं, म्हटलं मग वडापाव खाऊया. आणि अंशच्या पप्पाचा तर टिफिन दिला होता, पण आम्ही नाश्ता नव्हता केला, मग म्हटलं खावंच.
तर आज आमच्या अंशूचा पहिला दिवस आहे शाळेचा, म्हणून बिचारा मोबाईल घेऊन बसलाय. अंशूपेक्षा अंशूची मम्मी जास्त दुखी आहे. पहिल्यांदा अंश आमच्यापासून एवढा वेळ दूर जाणार आहे ना, त्यामुळं.
अंश माझ्यापासून पहिल्यांदा एवढा दूर राहतोय. माझं सकाळ सकाळी डोकं दुखत होतं, मग मी म्हटलं सगळ्यात अगोदर तर चहा घ्यावा, बिना चहाचं माझं काम होत नाही. आणि व्हॉईस ओव्हर ह्यासाठी देते कारण आवाज अजिबात येत नव्हतं. हे जे स्नॅक्स सेंटर आहे ते रस्त्याच्या शेजारी होतं, त्यामुळं आवाज गाड्यांचाच जास्त येत होता. माझ्याकडे काही माईक नाही आहे. आणि आज मी 11:30 वाजेपर्यंत शाळेत थांबणार आहे आणि मग अंशला घेऊनच घरी जाणार आहे, कारण अजून मी काय व्हॅन लावली नाही. उद्यापासून व्हॅन सुरू करणार आहे आम्ही त्याच्यासाठी. आणि आजचा शेवटचा दिवस आहे, पोराच्या हातात मोबाईल आहे.
युनिफॉर्म नाही आहे, युनिफॉर्म आज किंवा उद्या, युनिफॉर्म नेक्स्ट वीकमध्ये भेटणार आहे. आज त्याला books वगैरे भेटणार आहे, त्यासाठी पॅरेंट्सचा बोलवलं आहे.
बघता बघता मुलं कशी मोठी होतात ना, अजिबात समजत नाही. कळलंही नाही कसं 4 वर्षाचा झाला. आणि यांची शाळा आहे आणि पुस्तकं मी आता आणायला चालले आहे वरती. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय ते सांगायला अजिबात विसरू नका. ह्याची बडबड किती चालली आहे बघू शकता.
बघू पुस्तक किती.
तर पोराचं वजन आहे बिचाऱ्या 15 किलो आणि मला वाटतं 10 किलोची ही पुस्तकच असतील,
हे बघा ना, एवढे पुस्तक LKGच्या पोराला.
ज्युनियर KG म्हणायचं.
एवढी जड पुस्तकं.
ज्युनियर KG तेच ते.
कसं आहे पोरांना अभ्यास झेलायचा काय माहिती.
धर.
तर अंशची काकी पण आलेली आहे, त्यांच्या पण मुलाची पुस्तकं घ्यायची होती आज. आणि मी तिथं बसले होते आणि ते अचानक आल्या.
घर चलो.
म्हटलं बरं झालं आपल्याला सोबत पण झाली, कारण घरापासून शाळा आमची 1-1.5 तासाच्या अंतरावरती आहे आणि म्हणूनच व्हॅन पण सुरू केली मी त्यासाठीच.
ते बॅग.
आणि अंश अति खुश झाला, शाळेत बसला, रडला नाही. आणि मग येता येता मी शूज पण त्याला घेतले, कारण त्याला स्वतःला शूज घालता आले पाहिजेत असे शूज घ्यायचे होते.
अंशू, शूज घ्यायचे तुला school शूज?
शाळेकडून फक्त बुक मिळाले होते आणि बाकी काही नाही. आपला युनिफॉर्म एक शाळेकडूनच आहे, फक्त शूज आपले आणि bag, water bottle, tiffin box हे फक्त आपण वेगळं घ्यायचं होतं. अंशला शूज खूप आवडले.
फायनली माझा चेहरा आधार कार्डशी मॅच झाला.